टप्प्याटप्प्यानं कुठे एक पोल मागं पुढं मागं पुढं करत काय विषय एक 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 सॉल्व्ह होत होत होतील.
बरं, ती व्याख्या नाही घेतली, तिची अंमलबजावणी केली.
हा.
मी त्याच वेळेस व्यासपीठावर सांगितलं होतं, ज्या मराठीची नोंद सापडली त्याच्या आधारावर त्याच्या सोयऱ्याला द्यायचं. त्यावेळेस मी पत्र आधी बघणार आहे, ज्या मराठीची नोंद नाही निघाली त्याच्या सोयऱ्याचं खरंच निघालंय का, त्याशिवाय मी आंदोलन मागं घेणार नाही. कारण त्याची नोंदच नाही निघाली, त्याच्या सोयऱ्याचं निघालंय का नाही तुम्ही नुसता आदेश करताल ते आम्ही मान्य नाही करणार. तुम्हाला मी तळतळीनं सांगतो प्रामाणिकपणानं, मी रोज सांगतो, मला माझ्या समाजाला खरंच राजकारणातून जायचं, मला त्याच्यात ढकलू नका, त्याच्यात ढकलूच नका.
अजून दादा आम्हाला तो एक विषय मग वाशीचा थोडा आम- आम्हाला माहित नाही, आम्ही कोण नव्हतो तिथं. हा, म्हणजे आम्ही टीव्हीवरच पाहिलं होतं सगळं. तिथं तिथं हे आपलं ही जी सगळी सोयरे जी आर काढला होता ना, तिथं थांबला होता ना विषय सगळे सोयरेवर, म्हणजे आम्हाला माहिती नाही ती.
हो, आम्हाला हे बघा, सगळ्या सोयऱ्याची अंमल कायद्यात बदल केल्याशिवाय ओबीसी आरक्षणात मराठ्याला जायचं म्हणल्यावर
हा.
त्या कायद्यात बदल केल्याशिवाय पर्याय नव्हता. मग त्यांनी त्या अधिसूचना काढली, त्यांनी मान पण आमची व्याख्या आम्ही घ्या म्हणतोय त्याच्यात.
तेच की त्या अधिसूचना आपल्याला मान्य होती ना.
त्यांना त्यांनी आम्हाला त्या दिवशी रात्री काय सांगितलं, मग व्याख्या घेतली, मी नाही म्हणत नाही, व्याख्या घेतली, तुम्हाला वाचून बी दाखवली, पुन्हा दाखवू का वाचून?
हम्म. हा, होय, वाचली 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 मी वाचली आहे ती
हा, पुन्हा वाचून दाखवतो, काय
आता
माझ्याकडे आहे पण ती
अडचण हा.
मगाशी परत वाचली मी यायच्या आधी.
आहे वाचली, आम्ही दोनदा तीनदा वाचली परत.
फक्त त्याच्यात आमचे काही सात आठ शब्द गाळले.
हा,
आमचं त्यावेळेस बी म्हणणं होतं हे घ्या, महत्वाचे शब्द ते. तर त्यांनी सांगितलं मग आता पुन्हा रातची इतक्या राज्यपालांकडे जावं लागेल, आता दोन अडीच वाजले, आम्ही ते घेतो. आमच्या व्याख्याप्रमाणे त्या दिवसापासून म्हणतोय आम्ही, आजच म्हणत नाही. त्यांनी आमची व्याख्या घेतली, पंच्याहत्तर टक्के नाही, मला वाटतं पंच्याऐंशी टक्के पण नव्वद टक्के घेतली, नाही घेतली नाही.
हो, नव्वद टक्के काही शब्द काढले.
आणि याच्यावर सुद्धा सगळे सोयरे आज जाते ही अंमलबजावणी केली तरी बी, पण ते आमचा ती शब्द घातला म्हणजे आमच्या डोक्याचा ताण कमी होतोय, म्हणजे समाजाला एकदम सुलभ होईल.
ते ती पण बोलू आम्ही, त्याचा त्याचा पण निरोप तुम्हाला देतो, त्याचा पण निरोप देतो.
हा, बरं ते शब्द त्यांचाच आहे.
एखादा केसेसचं वगैरे तुमच्या तुमच्या घेतलं असं
सगळंच रेकॉर्ड केलंय.
त्याच्यात
आहे, बरोबर बरोबर.
हो.
दादाच्या म्हणण्यानुसार सगळे सोयरे आता म्हणजे महाजन काय म्हणतात?
हम्म.